आम्ही निघालो आहे बघा, डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे तर त्याच्यासाठी चाललेलो आहे. तर छान असं मी आणि मम्मी तयार पण झालेलो आहे. आणि तिथं झाल्यानंतर जी बेबी शॉवरची ब्राईड आहे बघा, ती पण खूप खुश आहे बघा. आणि ज्वेलरी तर फ्लावरची आहे, तर ती पण छान आहे. आणि हा सगळा मेकअप जो आहे तो पार्लरवाल्याने केला आहे बघा. तर एकदम छान असा मेकअप पण झालेला आहे. तर जास्त हेवी पण नाही आणि जास्त पण कमी नाही असा, तर एकदम छान झालेला आहे बघा मेकअप. तर कशी दिसते ते सांगा. त्यानंतर आम्ही पण एकदा अजून तयार झालो, तर गजरे वगैरे पण लावून घेतले बघा. तर छान असं तयार झालो. आणि आमच्या इकडं ना बेबी शॉवरला बघा तर ग्रीन कलरची साडी घालतात. आणि हे आमच्या दिदी आहेत, तर त्यांचं बघा चालू आहे साड्या वगैरे, ज्या पाहुण्या वगैरे कोण येणार आहेत ना त्यांना द्यायच्या साड्यांची तयारी चालू आहे. तर आचार्यांचं काम आहे त्यांचं त्यांचं स्वयंपाक बनवायचं, तर स्वयंपाक बनवायचं त्यांचं चालू आहे बघा इकडं. तर अजून टाईम आहे कार्यक्रमाला. तर छान असं ना मम्मीच्या गप्पा चालू आहेत बघा त्यांच्या मैत्रिणीसोबत. तर ज्या फ्रेंड आल्या होत्या त्यांच्यासोबत चालू आहेत गप्पा. तर हळदी कुंकू ज्या येईल तशा बायका लावत होत्या. तर अजून थोडासा ब्लॉग बाकी.